नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज अखंड महाराष्ट्राची लाडकी जोडी दशम हिंदकेसरी बकासुर आणि निंबाळकर सर यांचा लाडका पंचम हिंदकेसरी सर्जा अं, यांचा पायरा झाला आहे. मित्रांनो, शंभर टक्के फिक्स पायरा आहे. तर मित्रांनो, या आटपा अं, आणि मित्रांनो, आजचं मैदानसुद्धा भव्यदिव्य आहे. आटपाडी येथे महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान मित्रांनो संपन्न झालं आहे आणि या मैदानात बकासूर आणि सर्जा कधी पळणार ही सर्व आपल्या सर्वांना आतुरता आहेच. तर मित्रांनो, अं, बकासूरच्या नाव मोहिलशेठ धुमाळ यांच्या नावाने मित्रांनो अं, दोन चिठ्ठ्या आहेत. तसंच मित्रांनो, सर्जाच्या नावावरती म्हणजे अंकुरांच्या नावावरती मित्रांनो एक चिठ्ठी आहे. तर मित्रांनो, अं, मोहिलशेठ धुमाळ यांच्या नावावरती अं, दोन चिठ्ठ्या ज्या मी आता तुम्हाला सांगणार आहे. पहिली चिठ्ठी आहे गट क्रमांक सोळामध्ये तास क्रमांक पाचवरती, तर दुसरी चिठ्ठी आहे गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक एकवरती. या दोन अ, या दोन गटांमध्ये मित्रांनो आपला बकासुर दिस दिसू शकतो किंवा मित्रांनो गट क्रमांक तीसमध्ये तास क्रमांक दोनवरती मित्रांनो अंकुरन अ, अंकुरांची चिठ्ठी आहे मित्रांनो. तर त्या गटातसुद्धा मित्रांनो आपला सर्जा आणि बकासूर दिसू शकतात. तर मित्रांनो, या तीन गटापैकी एका गटामध्ये शंभर टक्के आपल्याला अ, सर्जा बकासूर पळताना दिसतील. प पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक सोळा तास क्रमांक पाच, गट क्रमांक एकवीस तास क्रमांक एक, तसेच अ, गट क्रमांक तीस तास क्रमांक दोन. अ, तर मित्रांनो, कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.